नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी किरण शिंदे. मी आता पुण्यातील म्हणजे पुणे जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आलोय आणि मी आता शिरूर लोकसभा मतदारसंघातील एका बाजारपेठेत आहे, मंडईत आहे. पाहू शकता दुपारची वेळ आहे, व्यापारी आहेत, विक्रेते आहेत, खरेदीदार आहेत. आम्ही त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांना विचारणार आहोत की लोकसभेचं वारं नेमकं कुठल्या दिशेने वाहत आहे. चला तर आपण सुरुवात करूयात. काका नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार.
नाव काय तुमचं? इकडे इकडे बघा, समोर बघा.
विठ्ठल सातव.
कुठे तुमचं मतदान कुठे आहे?
आवड.
काय वाटते, काय चर्चा सुरू आहे सध्या? लोकसभेचा प्रचार जोरात सुरू आहे, तुमच्याकडे दोन तगडे उमेदवार आहेत, amol kolhe, adhalrao patil. कशी चर्चा सुरू आहे इकडे बघा?
चर्चा नाही आमच्या काय, आम्ही शेती करतो, शेतीचं काय आम्ही बा- बाकी काय पाहत नाही, काय नाही.
मतदान तर करत असाल ना पण?
मतदान करतो, ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्यांना करायचं.
मग कसं आहे, म्हणजे काय पाहून नेमकं मतदान करता?
काय लोकमत पाहूनच करायचं काय.
मग काय यावेळेस लोकमत कुणाला वाटतं?
तर सांगता येत नाही तसं नेमकं. नाही सांगता येत ना.
सांगता येत नाहीये. अं, आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. या इकडे बोला मावशी, काय म्हणताय सांगा, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही.
तुम्ही कुठल्या आहात? राहायला कुठे आहात?
इथे पडायचं.
पुढे या, पुढे थोडस या, पुढे या. मतदान करताय का?
हा.
काय पाहून मतदान करताय नेमकं? तुमच्या अडचणी काय आहेत? मागच्या वेळेस खासदार कोण होतं माहिती आहे?
नाही.
यावेळेस खासदार कोण आहे? खासदार आता तुम तेरा तारखेला निवडणूक आहे, दोन उमेदवार आहेत, amol kolhe, शिवाजीराव adhalrao patil.
कुणाला माहिती आपल्या काय सांगता.
मग यावेळेस मतदान कोणाला, म्हणजे काय लोकांचा कल कुणाकडे आहे?
amol kolhe.
amol kolhe का असं का वाटतंय?
का मग शिवाजी महाराज आमचे ते शिवाजी महाराजांचं काम केलं म्हणून अमोल कोल्हेलाच मतदान होणार आपलं.
अच्छा, शिवाजी महाराज. बरं बरं, पण काही कामं झाली का विकास कामाची, ज्या तुम्ही अनेक वर्षापासून या ठिकाणी व्यवसाय करताय?
जाऊ दे, आपलं काय करायचं कामाचं? त्यांनी का आपली गरज चालवाय पाहिजे का?
बरं,
नाव आहे ना मोठं शिवाजी महाराजांनी, त्यांचं नाव मोठं केलं शिवाजी महाराज म्हणून, म्हणून आपलं मतदान त्यांनाच.
ओके. amol kolhe यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचा रोल केला होता, म्हणजे त्यामुळे त्यांची महाराष्ट्रातील घराघरात ओळख आहे आणि त्यामुळे आमचं मत त्यांनाच असं त्या म्हणतायत. दादा इकडे बोलता का? काय नाव तुमचं?
काय बोला, बाळासाहेब वैद्य.
कुठे राहायला? कुठे मतदान कुठे तुमचं?
इथंच. इथं.
काय मग लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू आहे, तुमच्याकडे दोन तगडे उमेदवार कोण आहेत माहिती?
सगळे काय दोन्ही सारखेच आहेत.
कोण आहेत नाव माहिती आहे?
आढळराव कोल्हे.
आणि काय यावेळेस कोणाची हवा आहे, काय वाटतं?
अनिल कोल्हे. कोल्ह्यांची.
कोल्हेंचीच का?
कोल्हे आता जे मागच्या वेळेस आले थोडं निवडून, त्याच्यामुळं जास्त करून त्यांच्या मागच प्रभाव जास्त आहे त्यांचा.
बरं, काय नेमकी
त्यांचा प्रभाव जास्त आहे.
काही पाच वर्ष झाले ते खासदार आहेत, काही विकास कामं झाली त्यांनी काही केली असं सांगते?
बरेच काल क्लॅम्पेट देऊन गेले ते, बरेच वाचले बी तसं.
वाटते ते. ओके, तर पाहू शकता पाच मागच्या वेळेस जे खासदार हो राहिले त्या ठिकाणीच कोल्हे कोल्हेंच्या बाजूने खरं तर काकांचा झुकाव होता. आपण या काकांशी बोलूयात. काका नमस्ते, काय म्हणताय, कसं चाललंय?
काय नाही,
दुपारची वेळ आहे, व्यापार काय म्हणतो, काय धंदा पाणी चांगलं आहे का?
चांगलं चांगलं.
आहे का म्हणावं तसा व्यवसाय?
मतदान कुठे तुमचं?
आमचं कोल्याला.
कोल्हेला. बरं बरं.
पाहुणे आमचं ते.
अच्छा, पाहुणे आहे का? पाहुणे म्हणून का?
मग आम्ही ओबीसी आहे.
ओबीसी म्हणून मतदान त्यांना का?
अख्खं ओबीसी मतदान त्यांना.
बरं बरं, बोला दादा. तुम्ही कुठे, तुम्ही कुठले पण?
आम्ही इथे नाही.
त्याला विचार. नाही, पण तुमचं मतदान आहे का इथे?
सरकारी माणूस आहे मी, मला नाही बोलता येत काय.
अच्छा, बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हा.
सरकारी माणूस आहे त्यामुळे ते बोलता येत नाही. आपण या काकाशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काका नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणताय, कुठले?
बुरकेगाव.
म्हणजे पुढे मतदान तुमचं इथे आहे, शिरूरमध्येच आहे.
ठीक आहे, भीमा कोरेगावच्या खाली शिरूरमध्ये.
काय यावेळेस चर्चा काय सुरू आहे, कोणाची हवा आहे?
हवा amol kolheची.
amol kolheची.
हम्म.
कशामुळं?
हा मग पवाराच आहे ना ते.
पवारांचं आहे बस याच कारणामुळे.
हा.
पण मागचे पाच वर्ष झाले तिथे खासदार आहेत, काही कामं झाली?
काम होतात ना, काम होतात, काम झाले शहर आहे.
हं? हो का?
हा मग
बरं, पण पुढचा उमेदवार कोण आहे माहितीये का?
आहे की adhalrao patil.
कोण? बर, वा वा, काकांना माहिती आहे.
हा मग.
आजीला आपण आजीशी आजीशी बोलूयात.
आजी बाबा मा नाही मत येत येत नाही मत मतदान आमच्या गावात.
अहो बोला, काय कुठे कुठे तुमचं मतदान? कुठलं गाव?
अं, गाव आमचं वरुड बाबा.
शिरूरमध्ये नाहीये.
नाही.
बरं ठीक आहे, आजीचं मतदान या ठिकाणी नाहीये म्हणून आपण आणखी काही लोकांना विचारूयात. या मावशी जेवण करतायत, त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय मावशी, काय म्हणताय?
हे काय जेवण चालले, धंदा आमचा.
हा,
लाईटी लाईटी.
नाही नाही, तुमचं तुमचं मतदान कुठे? ठीक आहे मावशी, तुम्ही इकडे जावा. तुम्ही तुम्ही त्यांना सांगण्याची नाही नाही त्यांना सांगण्याची तुम्ही सांगा. अहो ऐकाय नाही, तुम्ही त्यांना सांगू लागलं ना काय? तुम्ही सांगा, तुमचं नाव काय?
काय काय सांगू?
अहो त्या बोलतात तर लय भारी बोलतात.
तुमचं तुमचं मतदान कुठे?
माझं आळंदीत आहे.
आज म्हणजे इथंच याच मतदारसंघात आहे. पण काय यावेळेस दोन उमेदवार कोण आहेत माहिती आहे?
हा, हवेली. ते नाही माहिती अजून.
हा? मतदान तरी करायचं की नाही?
आहे आर्डर आर्डर राहून कोल्हे
करायचं पण अजून तेरा तारखेला आहे इथं, अजून तर नाही झालेलं.
हा, पण मतदान कोणाला मग यावेळेस काय पाहून मतदान करणार?
करायचं आता जे योग्य वाटेल त्याला, जे योग्य असेल तो, जे का- हा जे काम करेल त्याला.
अच्छा, बरं, या काकांना विचारूयात का या इकडे. तुमचं मतदान आहे इथं?
आहे ना.
कुठं आहे, कुठले तुम्ही?
वाडे बॉल आहे पुण्यातच.
वाडी बोलायचे.
हा,
तुमचं काय इथं हे आहे काय?
वांगी घेऊन आलो, वांगी.
अच्छा, म्हणजे शेतकरी आहात तुम्ही, म्हणजे वांगी विक्रीसाठी आणली.
हा, शेतकरी.
काय वाटतं, काय इथली मतदारसंघातली काय कामं बाकी आहे तुम्हाला असं जी झाली नाही, जी व्हायला पाहिजे होती?
काय नाही, जे शेतकऱ्याला जे काम करायला लागते ते करायच लागतं.
बर,
शेतकऱ्यात काय बदल नाही, त्याच्यामुळे काय विषय नाही.
हम्म.
शेतकऱ्याचा म्हणजे वाली कोण नाही.
यावेळेस दोन उमेदवार उभे आहेत तिथे, त्यांची नाव माहिती आहे?
हा, आहे त्या कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील.
कोण आहे? काय दोघांपैकी कोणाचं पारडं जड वाटतं, कोणाची हवा आहे?
नाही, कोणी आलं ते जे शेतकऱ्याला काम करायला लागलं ते करायच लागणार आहे. शेतकऱ्यात काय बदल होणार नाही.
शेतकरी त्याबद्दल मग मतदान कशा कुणाकडे पाहून करणार, काय पाहून करणार?
हा, जे लोक जे शा- शासकीय काम ज्यांनी जास्त केली ना त्यांना करू आम्ही काहीतरी.
हा हा ओके. अ, ज्या उमेदवारांनी कामं केली त्यांचे त्यांच्याशी आम्ही त्यांना मतदान करू असं ते म्हणतायत. अ, या मावशीसोबत आपलं खरं तर बोलणं राहिलं होतं. अ, जेवण करतायत त्या मावशी, तुमचं मतदान कुठे?
हे इथं वाघोलीतच आहे.
वाघोलीत आहे. मागच्या वेळेस मतदान केलं होतं, यावेळेस पण करायचं. कोण यावेळेस कोण उमेदवार कोण आहे तिकडे?
इकडे उमेदवार काय आपल्याला काय सांगता येत नाही साहेब. उठसुट आमचं गरीबाचं काय काम आहे? आलं की इथं यायचं, बाजारात बसायचं, संध्याकाळी दहा अकरा वाजता जायचं. गरीबाचं कोण लक्षता घेते?
बरं, काय वाटते का इथल्या काय अडचणी आहेत, काय प्रश्न आहे?
अडचणी बरेच आहे तिथं. लाईट यावी आमच्यासाठी, सोय जरा थोडीशी चांगली व्यवस्थित व्हावी, एवढ्या अडचणी. पाणी नाही आम्हाला.
अ, तर अ, भाजी मंडईतले हे प्रश्न आहेत काही नागरिकांचे. आणखी काही नागरिक आहेत, आणखी काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. अ, त्यांच्या अडचणी काय आहेत की त्यांचं मत कुणाला, लोकमत कुणाला हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अ, दादा नमस्ते. काय कुठले तुम्ही?
परभणी.
परभणीचे. मतदान कुठे तुमचं? परभणीकडे आहे.
माझं परभणीला.
बरं, इथे काही वाघोलीत कधीपासून राहता?
वाघोली चार पाच वर्ष झाले सर.
बरं, इथे लोकसभे निवडणूक लागली, काय माहिती आहे चर्चा?
आहे सर, तेरा तारखेला आहे.
तर आहे म्हणतात. कोण उमेदवार कोण आहेत माहिती आहे का?
उमेदवार ते आपलं ते काय ते amol kolhe वगैरे.
amol kolhe आणि दुसरं कोण? amol kolhe आणि शिवाजीराव adhalrao patil आहेत. खरं तर यांचं मतदान या ठिकाणी नाहीये, परभणीचे आहेत ते. अं, या काकांशी बोलूयात. काका, तुमचं नाव काय?
दिलावर बागी.
राहायला कुठे?
इथंच आहे.
मतदान इथेच आहे. मतदान कुठे?
परांड्याला.
परांड्याला आहे का? ओके, यांचं देखील मतदान या ठिकाणी नाहीये, परांड्याला आहेत. खर तर आपण लोकमतच्या माध्यमातून लोकमत कोणाला हे प्रत्येक अ, ठिकाणी प्रत्येक अ, लोकसभा मतदारसंघात जाऊन अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या शिरूर लोकसभा मतदारसंघातील या भाजी मंडईत आलोय. येथील नागरिकांच्या नेमक्या अडचणी काय आहेत हे देखील अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काका नमस्ते.
नमस्ते.
मतदान कुठे तुमचं?
मतदान शिरूर तालुक्यात.
शिरूर तालुक्यात आहे. काय वाटते मग यंदाची हवा कोणाची आहे शिरूर तालुक्यात?
आता तसं काय सांगता यायचं नेमकं कोण काय होतंय, कोण कोणला मध्ये आता काय सांगता येणार आहे का?
पण अ, उमेदवार कोण आहेत माहिती आहे का?
उमेदवार नाही सांगता येत.
शिवाजीराव adhalrao patil आहेत आणि amol kolhe आहेत. कोणाची चर्चा सुरू आहे?
चर्चा आता दोन्ही माणसाची सुरू आहे, पण त्यातून आता कोण नेमकी येईल हे नाही सांगता यायचं.
पण तुम्हाला मतदान करण्याची वेळ आली तर काय पाहून मतदान करणार तुम्ही?
आता तसं नेमकं कोण काय मनातलं काय सांगू शकतो का?
बरं.
कोण कोणला नेमकं मतदान करू शकतो, नेमकं टायमिंगला त्याच्या म- मनात इच्छा येईल बा अमक्याला शिवाजीला करायचं का अमोल कोल्ह्याला करायचं, ते बरोबर ते ते चिन्ह पाहूनच मतदान आणणार आहे.
ओके. ओके.
तसं आता काय सांगू शकतो, आता मी म्हणू बा अमोल कोल्ह्याला करू, उद्या मतदान टायमाला माझ्या मनात आलं दुसऱ्याला मारू.
मतदान काय पाहून करणार? आता amol kolhe पाच वर्ष इथले खासदार राहिले आहेत, त्याच्या आधी दहा वर्ष शिवाजीराव adhalrao patil होते.
काय म्हणजे विकास कामं पाहून मतदान कराल की आणखी काय?
तसं नाही काय सांगता येत, पब्लिकचा कल सांगता येत नाही, पुढं काय करते आणि कधी काय सांगता येत. जनता ही जनता पुढं काय करीन नेमकं सांगता यायचं नाही.
ओके.
कधी आढळरावला देते नाही तर अमोल कोल्याला कधी मत देत देते. या पब्लिकच्या मनात जर आली इच्छा.
तुमच्या मनातलं सांगा, पब्लिकच्या मनात.
मा- माझ्या मनातलं मी काय मी काय सांगितलं मग.
काका त्यांच्या मनात नेमकं काय आहे त्याचा अ, सुगावा लागू देत नाहीयेत. दादा नमस्ते, तुमचं मतदान पण आहे शिरूरमध्ये. काय वाटते, चर्चा कोणाची, प्रचार तुमच्याजवळ येत असेल?
काय, जो काम करतो त्यालाच मतदान आहे.
कोण काम करतोय?
हो.
मागचे या पाच वर्ष आढळराव प- amol kolhe खासदार होते, त्याच्या आधी दहा वर्ष adhalrao patil खासदार होते. काय झालं, विकास कामं झाले तुमच्या परिसरात?
झालेत ना काम, झालेत काम.
काय झाली कामं काही थोडक्यात, किंवा काय झाली नाहीत, आण- आणखी काय व्हायला पाहिजे असं वाटतं?
काय जे जे होईल ते झालंय, सामने दिसतंय.
तुमचं मत कोणाला असेल?
काय ते आता मत काय सांगता येतं तिथं गेला.
मत काही सांगता येत नाही. हा जो प्रश्न आहे, त्यांचं मत नेमकं कोणाला असेल याविषयी लोक खरं तर अ, त्यांचा मनाचा तळ जो आहे तो अ, मनात नेमकं काय आहे हे कळू देत नाहीयेत. तर हा होता पुण्या अ, शिरूर लोकसभा मतदारसंघातील एक भाजी मंडई आणि येथील लोकांच्या मनात नेमकं काय आहे. शिरूर लोकसभेची मागे येत्या तेरा तारखेला खरं तर निवडणूक आहे, त्या दिवशी नेमकं काय होईल हे जाणून घेण्याचा हा छोटासा प्रयत्न. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत डॉट कॉम.